रामकृष्ण हरी. मी चिदद्विलास क्षीरसागर वारीची माझी गोष्ट सांगणार आहे. गेली 17-18 वर्ष ज्या क्षेत्रामध्ये मी काम करतोय, लेखक म्हणून मी व्यवसाय करतोय, त्यावेळी कधीही वारी माझ्याकडून घडेल किंवा मी वारी करू शकेन असं कधीच माझ्या मनात विचार नव्हता. लहानपणापासून पंढरपूरला जायचो, विठ्ठलाच्या दर्शनाला तिथे जात होतो, पण कधीही 17-18 दिवसांचा हा वारीचा प्रवास आपण पूर्ण करू आणि हा पायी प्रवास करू असं कधीच लहानपणापासून कधीही वाटलेलं नव्हतं. तर माझ्या आयुष्यात वारी कशी आली याच्या मागे एक खूप वेगळी गोष्ट आहे, तर ती सांगायला मला आवडेल. साधारण 2015 साली मी पुण्यामध्ये नारायणपेठेत एका मित्रासोबत उभा होतो चहा पीत, आणि चहा पीत असताना त्याचे वडील समोरून येताना मला दिसले. तो दिवस होता माऊलींची पालखी पुण्यात मुक्कामी आली तो दिवस होता. आणि समोरून ते काका आल्यानंतर मी सहज त्यांना विचारलं की बॅग वगैरे घेऊन कुठे निघालात, तर ते म्हणाले की मी वारीला चाललोय, दरवर्षी मी जातो, तर हे सामान गाडीमध्ये ठेवण्यासाठी चाललोय. आणि मग मलाही माहिती नाही की मी अचानक त्यांना असं का विचारलं. मी त्यांना विचारलं की मी येऊ का तुमच्यासोबत वारीला, तर ते म्हणाले चल, काहीच हरकत नाही. आणि तिथून मग संध्याकाळी रात्री मी घरी गेलो. दुसऱ्या दिवशी सकाळी वारीला निघायचंय किंवा अचानकपणे हा प्रवास सुरू करायचा याची कुठलीही तयारी माझी झालेली नव्हती. आणि पहाटे 5 वाजता जे काही काकांनी रात्री मला सांगितलं होतं थोडंफार सामान सोबत ठेव किंवा जे काही कपडे वगैरे सोबत ठेवायचे आहेत तेवढंच घेऊन मी वारीला निघालो. सुरुवातीला मलाही असं वाटत होतं किंवा त्यांनाही असं वाटत होतं की कदाचित एक पुणे ते सासवड किंवा पुणे ते जेजुरी असे थोडाफार प्रवास वारीचा होईल. पण माझ्याही नकळतपणे मी त्यामध्ये इतका सामावून गेलो की पुण्यापासून जो चालायला लागलो तो थेट पंढरपूरपर्यंत त्या 17 दिवसांचा पूर्ण प्रवास करून आषाढी एकादशीला मी पंढरपुरात पोहोचलेलो होतो. हे कसं घडलं, काय घडलं, कुणी घडवून आणलं हे कधीही न उलगडणारं कोडं आहे. त्या पांडुरंगाचीच ही कृपा आहे की अचानकपणे त्यांनी मला वारीला घेऊन गेला. आणि त्यानंतर गेली 10 वर्ष सातत्याने ही वारी घडते आहे. ही वारी कशी घडते आहे, दरवर्षी कितीही काम असो, कितीही काही असो, पण अचानक सगळ्या गोष्टी जुळून येतात. आणि कित्येकदा असं झालेलं आहे की आता उद्या सकाळी वारीला निघायचं आहे, तोपर्यंत काम संपलेलं नाहीये किंवा नवीन काही कामं येत आहेत, पण प्रत्येक वेळी ती सगळी कामं ऍडजस्ट होतात, सगळ्या गोष्टी ऍडजस्ट होतात आणि बरोबर वारीचा हा सगळा प्रवास पूर्ण होतो. तर मला ही गोष्ट आजपर्यंत उलगडलेली नाहीये की हे सगळं कसं घडता येतंय.
पण या वारीने माझ्या आयुष्यात खूप गोष्टी बदलून टाकल्या. मागील 10 वर्षामध्ये घडणारी ही वारी मला खूप काही शिकवून गेली, अनेक गोष्टी समजावून सांगितल्या या वारीने. कारण वारी हा आध्यात्मिक किंवा धार्मिक विचार म्हणून आपण जो बघतो, त्याचसोबत वारीचा हा प्रवास हा माझ्या दृष्टीने खरं तर एक खूप काही शिकवणारा प्रवास असतो. कारण समाजातल्या वेगवेगळ्या स्तरातली लोक तिथे आलेली असतात. त्या प्रत्येक एकेका मुद्द्यावर आपण बोलणारच आहोत. समाजाच्या वेगवेगळ्या स्तरातून आलेली लोक, तो पायी प्रवास, प्रत्येक गोष्टीचा मॅनेजमेंट असेल किंवा प्रत्येक गोष्टीचं जे काही नियोजन तिथे केलं जातं किंवा एकूणात सगळ्या गोष्टी ज्या ज्या वारीमध्ये घडत जातात, तिथे आपसुकच नकळतच आपल्यामध्ये काही गोष्टी बिनतात, आपल्याला काही गोष्टी समजावून सांगितल्या जातात. प्रत्येक वेळी कोणीतरी त्या ठरवून समजावून सांगाव्यात अशा नाही, पण त्या अनुभवांमधून माणूस समृद्ध होत जातो आणि तेच अनुभव माणसाला आयुष्यात खूप काही देऊन जातात. तर हा वारीचा प्रवास हा केवळ धार्मिक विषय किंवा आध्यात्मिक विषय आहे याच्याही पलीकडे वारी ही खरं तर माणसाला खूप काही शिकवणारा तो एक खूप मोठा प्रवास आहे. आणि याच अनुषंगाने मी एक लेख लिहिलेला आहे की वारी हा एक खरं तर वेलनेस प्रोग्राम आहे, जो आजच्या काळामध्ये वेलनेस प्रोग्राम या कॉन्सेप्ट भोवती आपण सगळेजण खूप फिरतोय. रोजच्या धकाधकीच्या आपल्या आयुष्यामध्ये आपण अनेक गोष्टी शोधत आहोत, अनेक गोष्टींचं उत्तर आपण शोधतोय. त्या सगळ्या गोष्टींची उत्तरं त्या वारीच्या प्रवासात 100% मिळतात. तर हा वारीचा प्रवास नक्की वेलनेस प्रोग्राम म्हणून नक्की कसा आहे, तर याचं एक सगळ्यात मोठं उदाहरण म्हणजे असं आहे की आज आपण जेव्हा आपल्या रोजच्या या धावपळीच्या आयुष्यामध्ये मानसिक समाधान शोधण्यासाठी खूप खूप पर्याय शोधत असतो. पण खरं सांगायचं झालं तर वारीचे हे 18 दिवस जेव्हा आपण सातत्याने चालत राहतो तेव्हा प्रत्येक पैलू आपल्या आयुष्याशी निगडीत असणारे प्रत्येक पैलू तिथे उलगडत जातात. त्याची सुरुवात जी होती ती सगळ्यात महत्वाची ही असते की जसं मी माझ्या या गोष्टीमध्ये सांगितलं की मुळात आपण एखाद्या गोष्टीचा निर्णय घेतो, तर तो निर्णय घेतानाही आपण आपल्या रोजच्या आयुष्यातल्या अनेक गोष्टींचे निर्णय घेताना खूप वेळा कचरतो, खूप वेळा मागे पुढे होतो, खूप वेळा आपण अनेक गोष्टींमुळे कन्फ्यूज होऊन जातो. पण सगळ्यात महत्वाची गोष्ट आपल्या आयुष्यातली तीच असते की कुठल्याही गोष्टीचा निर्णय घेणं हीच सगळ्यात महत्वाची पायरी असते त्या गोष्टीपर्यंत पोहोचण्यासाठी. आणि वारीमध्ये मूळ वारीला सुरुवात होण्याआधी हीच गोष्ट आपल्याला शिकायला मिळते, ती म्हणजे वारीला जायचं की नाही हा निर्णय घेणं. आता हा निर्णय घेत असताना अनेकदा आपल्या मनात हे विचार येऊ शकतात की ते मला ते करणं शक्य होईल की नाही, किंवा माझ्या हातून ती गोष्ट घडेल की नाही, मला ते सगळं सहन होईल का नाही, त्या वातावरणाची किंवा त्या चालण्याची किंवा त्या प्रत्येक गोष्टीची आपल्याला सवय नसते, मग ते करू शकतो की नाही, सो होईल की नाही, करू शकतो की नाही, जमेल की नाही, ह्या सगळ्या प्रश्नांमध्येच आपण इतके गुंतून गेलेलो असतो की तो निर्णय होणंच खूप दूर होऊन जातं. त्या निर्णयापासूनच आपण खूप दूर धावत राहतो.
तर माझा सगळ्यात पहिल्यांदा मला जो धडा शिकायला मिळाला वारीमधून तो हाच होता की या सगळ्या गोष्टींचा विचार करायचा नाही, निर्णय बिनधास्त घ्यायचा आणि निघायचा. सो तो निर्णय घेणं ही जी निर्णय घेण्याची क्षमता जी म्हणतो आपण, ती वारी सगळ्यात आधी तुम्हाला शिकवून जाते की तिकडे जायचं की नाही हा निर्णय पहिला घेऊन टाका, ते सगळं पुढे घडत जाईल. त्याच्यानंतरचा दुसरा महत्त्वाचा मुद्दा मला तो जो सगळ्यात महत्त्वाचा जाणवला तो म्हणजे की कुठलाही निर्णय झाल्यानंतर आपण त्या गोष्टीचं नियोजन करतो किंवा कोणत्याही गोष्टींचं आपण नियोजन करून त्यानुसार त्या गोष्टी करत जातो. वारीमध्ये या नियोजनाच्या बाबतीत खूप गोष्टी शिकायला मिळतात. पुढच्या प्रत्येक टप्प्यावर आपण त्याबद्दल बोलणारच आहोत, पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या प्रवासाला सुरुवात करण्याच्या वेळेसचं जे नियोजन असतं तर ते आपण कितीही काही ठरवलं तरी ते तसं घडत नाही. जो आयुष्याचा खूप मोठा धडा असतो आपल्यासाठी की आपण खूप गोष्टी अशा ठरवतो की हे असं करायचंय, ते तसं करायचंय, पण ते तसं घडत नाही. तर तो अनुभव माझाही तसाच आहे की अनेकदा त्या सगळ्या 17-18 दिवसांच्या प्रवासासाठी काय काय लागणार आहे, कसं लागणार आहे, ही गोष्ट घेऊया, ती गोष्ट सोबत ठेवूया, औषधं सोबत ठेवूया, हे कपडे सोबत ठेवूया, असं सगळं नियोजन होऊन सगळं छान भरलं जातं. पण मला वाटतं वारीतल्या प्रत्येकाचा हा अनुभव असतो की ते सगळं सुनियोजित सगळं जे सोबत नेलेलं असतं ते जशाला तसं राहतं. ते त्यातलं काही बऱ्याचशा गोष्टी वापरल्या जात नाहीत, बऱ्याचशा गोष्टींचा उपयोगही होत नाही किंवा गरजही लागत नाही, असं ते सगळं असतं. तर एकूणात असं आहे की मग हे सगळं नियोजन करत असताना मागच्या काही वर्षांमध्ये मला खूप जणांचे फोन येतात की प्रवासाला निघण्यासाठी काय काय तयारी केली पाहिजे, सोबत काय ठेवलं पाहिजे. आणि प्रत्येक वेळी मी सगळ्यांना हेच सांगतो की फार काही साहित्य, फार काही सामान सोबत घेऊ नका आणि तिथे बेसिक गरजेच्या जेवढ्या गोष्टी आहेत तेवढ्याच सोबत ठेवा, बाकी सगळं वारीमध्ये असतं. पण बऱ्याचदा असं होतं की खूप परिचयातली लोकांचं मी बघतो की खूप काय काय सामान सोबत घेऊन येतात आणि मग त्या गोष्टींचं ओझं होतं. आणि मुळात मग दुसरी गोष्ट ही जी वारीने शिकवली ती सगळ्यात महत्त्वाची ही आहे की कुठल्याही प्रवासाची जर तुम्हाला सुरुवात करायची आहे, कोणत्याही ध्येयाकडे जाण्यासाठी तुम्ही जेव्हा सुरुवात करताय तेव्हा काही गोष्टींचं ओझं कमी करा. प्रत्येक वेळी ते सगळं ओझं घेऊन चालत राहणं शक्य होणार नाही. म्हणजे आपल्या जगण्यातली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही असते की कोणतीही नवीन गोष्ट आपण जेव्हा सुरू करतो तेव्हा जुन्या गोष्टींचं ओझं हे काढून टाकलं पाहिजे. मग ते वस्तूंचं असू द्या, माणसांचं असू द्या किंवा आपल्या विचारांचं असू द्या, ते ओझं जे जोपर्यंत हलकं होत नाही तोपर्यंत पुढचा प्रवास सुखकर होणार नाहीये. त्यामुळे ते ओझं सोडण्याची सवय आपल्याला लावते ती वारी. त्याच्यानंतर मग खरं तर हा मुळात प्रवास सुरू होतो की वारीचा प्रत्येक टप्पा आपल्याला बऱ्याच काही गोष्टी शिकवत राहतो की हे अनेक ठिकाणी या गोष्टींचा उल्लेख आहे की वारीचा जर सगळा एकूणच प्रवास बघितला तर पहिले 3 टप्पे हे खूप अवघड आहेत की ज्याच्यामध्ये आळंदी ते पुणे किंवा पुणे ते सासवड हे जे टप्पे आहेत ते सगळ्यात कठीण टप्पे आहेत. आणि मग ती शिकण्यासारखीच गोष्ट आहे की जेव्हा कुठलाही निर्णय घेऊन आपण सुरुवात करतो तेव्हा सुरुवातीला काही गोष्टींच्या संघर्षाला आपल्याला सामोरं जावंच लागणार आहे. आणि तीच खरी आपली परीक्षा असते वारीमध्ये की जेव्हा आळंदी ते पुणे हा खूप मोठा टप्पा उन्हातान्हात चालत यायचं असतं तेव्हा बऱ्याचदा तिथे एक आपला कस लागतो. त्यानंतर पुणे ते सासवड हा जो टप्पा आहे तो सगळ्यात महत्त्वाचा आणि अवघड आहे, कारण दिवे घाटासारखा खूप मोठा घाट तिथे आहे. तर याला कुठेतरी आपल्या आयुष्याशी जर आपण रिलेट करायचं म्हटलं तर हीच गोष्ट आहे की कोणत्याही प्रवासाची सुरुवात ही कठीणच असणार आहे. अनेक चॅलेंजेस, अनेक आव्हानं आपल्या समोर येणार आहेत आणि मग त्या प्रत्येक आव्हानाचा सामना करत आपण कसं पुढे जातोय याच्यावरती सगळ्या गोष्टी डिपेंड असतात. आणि तेच घडतं. एकदा दिवेघाट ओलांडला, दिवेघाटासारखा अवघड टप्पा आपण ओलांडला की त्यानंतरचा वारीचा पुढचा प्रवास जो आहे तो बराचसा सुसह्य आहे की मोठे घाट नाही आहेत किंवा बऱ्यापैकी छोटे टप्पे आहेत त्यानंतरच्या प्रवासातले. तर ही गोष्ट एक महत्वाची शिकायला मिळते वारीमधून. त्याच्यानंतरचा सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे वारीमध्ये एकूणात ज्या गोष्टी अनुभवायला मिळतात ते सगळ्यात महत्वाचं आहे. ज्याच्यामध्ये माणूस म्हणून आपल्याला वारी कसं घडवते, तर ती सगळ्यात बेसिक गोष्ट आहे की वारीमध्ये येणारा जो वर्ग आहे सगळा तो समाजातल्या सगळ्या स्तरातला वर्ग आहे. तिथे शेतकरी पण असतो, तिथे कामगार पण असतो, तिथे एखादा श्रीमंत व्यक्ती पण असतो, तिथे एखादा बागायतदार पण असतो, तिथे एखादा मोठा व्यावसायिक पण असतो, तिथे नोकरी करणाराही व्यक्ती असतो. म्हणजे एकूणात समाजातल्या सगळ्या प्रकारचे, ग्रामीण भागातील, शहरी भागातील असे सगळ्या प्रकारची लोक तिथे येतात. आणि मुळात त्या लोकांसोबत फक्त आपण राहिलो जरी ना तरी खूप गोष्टी शिकायला मिळतात. कारण या माझ्या दृष्टीने म्हणजे एक लेखक म्हणून मी जेव्हा या गोष्टींकडे बघतो त्यावेळेस त्या प्रत्येकाची एक गोष्ट आहे. तिथे आलेल्या प्रत्येक चेहऱ्यामागे काही ना काहीतरी गोष्ट असते, प्रत्येकाचा अनुभव असतो, प्रत्येक जण त्या अनुभवांमधून गेलेला असतो. आणि त्यामुळे मग वारीमध्ये एक गोष्ट मी बऱ्याचदा जे कोणी माझ्यासोबत येतात किंवा मला विचारतात वारीचं पुढे काय कसं करायचं किंवा तुझ्यासोबत यायचं आहे आम्हाला, त्यावेळी मी त्यांना हा सल्ला नेहमीच देतो. सल्ला म्हणण्यापेक्षा ही गोष्ट नक्कीच मी शेअर करतो की वारीमध्ये आल्यानंतर तुम्ही फक्त कान नाक डोळे उघडे ठेवा आणि समोरचा व्यक्ती तिथे तुमच्या संपर्कात येणारा जो कोणी आहे त्या प्रत्येकासोबत संवाद साधायचा प्रयत्न करा आणि मग आयुष्यातल्या खूप गोष्टी तिथे शिकायला मिळतात. म्हणजे एखादा खूप वयस्कर शेतकरी एखाद्या आयुष्याचं एखादं खूप मोठं तत्वज्ञान इतकं सहज समजावून सांगतो की असे काही अनुभव मी नक्कीच शेअर करणारच आहे. पण या छोट्या छोट्या संवादांमधून, छोट्या छोट्या गोष्टींमधून किंवा लोकांच्या त्या काही सवयी बघून सुद्धा आपल्याला इतक्या गोष्टी शिकायला मिळतात. त्या प्रत्येकाची एक गोष्ट असते, प्रत्येकाच्या चेहऱ्यामागे खूप मोठा अनुभव असतो. त्या सगळ्या अनुभवांनी ऐकून आपण इतके समृद्ध होत असतो की वारी आपल्याला एका प्रकारे वैचारिक समृद्धी सातत्याने देत असते. म्हणजे वारीमध्ये घडत असणारे कीर्तन, प्रवचन ही वैचारिक समृद्धी तर आहेच आहे, पण त्याच्यासोबत वारीमधले हे आपले जे सगळे सहप्रवासी असतात ते सुद्धा आपल्याला इतक्या गोष्टी सातत्याने शिकवून जातात की फक्त आपल्याला कान नाक डोळे उघडे ठेवून आपल्याला ते सातत्याने शिकत राहण्याची आपली मानसिकता असली पाहिजे. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मला जी जाणवते ती म्हणजे वारीच्या हा सगळा जो वेलनेस प्रोग्राम असतो त्याच्यामध्ये आपल्या सगळ्या एकूणात मानसिक आणि शारीरिक विकास हा सगळ्याच पद्धतीने घडत राहतो. कारण आज आपण आपल्या शहरी जीवनामध्ये किंवा एकूणात आपल्या रोजच्या धावपळीच्या आयुष्यामध्ये ज्या गोष्टी साठी खूप पैसा खर्च करून ते मिळवण्याचा प्रयत्न करत आहोत, तर त्या बेसिक गोष्टी तिथे शिकायला मिळतात. म्हणजे अगदी थोडक्यात सांगायचं झालं तर वारकरी ही एक जीवनशैली आहे. म्हणजे साधारणपणे वारकऱ्यांचा दिनक्रमाचा जर आपण विचार केला तर वारकऱ्यांचा दिवस हा साधारणपणे पहाटे 3:30-4 वाजता सुरू होतो. म्हणजे माझा स्वतःचा अनुभव हा आहे की वारीमध्ये जेव्हा मी चालत असतो, म्हणजे इकडे शहरात राहत असताना या गोष्टी बऱ्याचदा शक्य होत नाहीत, पण वारीमध्ये चालत असताना त्या आपोआप घडत जातात. कारण दिवसभर चालल्यानंतर संध्याकाळी खूप लवकर छान झोप येते, लवकर जेवण होतं, लवकर झोप येते. पहाटे 3:30-4 वाजता दिवस सुरू होतो वारीतला. त्यावेळी वारीमध्ये हे सगळे वारकरी 4 वाजता तयार झालेले असतात आणि त्यानंतर मग 6 वाजता पुढचा सगळा वारीचा प्रवास सुरू होतो प्रत्येक टप्प्यावरती. तर एकूणच जर आपण विचार केला तर साधारणपणे वारी ही गोष्ट आपल्याला खूप महत्त्वाची शिकवते, ती म्हणजे आपला दिनक्रम काय असावा. त्या दिनक्रमामधला हा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे तो म्हणजे आपण सूर्योदयापूर्वी उठतोय का रोज, त्यानंतर सूर्योदय झाल्यानंतर आपल्या कामांची सुरुवात आपण करतोय का, त्यानंतर मग वारीचा जो दिवस असतो सगळा ठरलेला त्या पद्धतीने आपण आपली जीवनशैली ठेवतोय का. आणि ही काही दिवस जरी आपण आत्मसात करून बघितलं ना तरी आपल्या आयुष्यामध्ये खूप गोष्टींमध्ये फरक पडल्यासारखं आपल्याला लक्षात येतं की ते आपोआपच ते त्या गोष्टी बदलून जातात, आपोआपच आपण आपल्या गोष्टींमध्ये फोकस्ड होतो. त्याच्यानंतर आपल्या शारीरिक आणि मानसिक आरोग्यावरती खूप चांगले परिणाम त्या गोष्टींचे होतात. त्यामुळे ती एक जीवनशैली आत्मसात करण्याचा प्रयत्न करता येऊ शकतो आणि ते करणं खूप सोपं आहे. म्हणजे त्यात काही फार अवघड असं ती जीवनशैली नाहीये, फक्त ते करण्याची आपली तयारी असायला हवी. एक महत्त्वाचा वारीच्या बाबतीत जर म्हणायचं झालं तर वारीने अशा असंख्य गोष्टी मला शिकवलेल्या आहेत की ज्या माझ्या रोजच्या जगण्यामध्ये आणि रोजच्या माझ्या अनुभवांमध्ये खूप चांगल्या विचारांची, चांगल्या गोष्टींची भर घालते आणि त्यामुळे कदाचित ही वारी आयुष्यभर अशीच चालू राहील अशीच अपेक्षा आहे.
आ.